रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
डाळिंबाच्या दुसऱ्या बाराला एक पाचशेपर्यंत सेटिंग करून दिलेली आहे रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनांनी.
तर याचं म्हणजे किमतीत बी फरक वाटतो त्याच्या आणि रिझल्ट चांगले आहेत. आणि हे जैविकने महत्त्वाचं तेलाला चांगल्या पद्धतीचा रिझल्ट मिळते. बाकीच्या औषधं पन्नास मारण्यापेक्षा त्याने मात्र ती निमकरंज शंभर टक्के तेलाला कामच करते.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत संभाजी निंबाळकर यांच्या डाळिंबाच्या नऊशे झाडांच्या बागेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलवर आत्तापर्यंत मी बरेच व्हिडिओ बघितले असतील, पण आज असा तुम्हाला एक शेतकऱ्याचा व्हिडिओ दाखवतो की त्या शेतकऱ्याच्या ह्या दुसऱ्या बाराला, डाळिंबाच्या दुसऱ्या बाराला एक पाचशेपर्यंत सेटिंग करून दिलेली आहे रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनांनी. तर त्या शेतकऱ्यांना आज आपण समक्ष भेटू आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की कसं हे. तर शेतकरी मित्रांनो, या बागेत आपण रामा ॲग्रोटेकने अशी कमाल केली आहे, तर आज आपण त्या शेतकऱ्यांना भेटू आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की या बागेत त्यांनी कशा प्रकारे रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनांनी कमाल केली. चला तर मग. नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आहेत आपले शेतकरी. सांगा तुमचं नाव आणि ओळख सांगा
नमस्कार, मी संभाजी शिवाजी निंबाळकर, राहणार चोपडज, बारामती तालुका. यांचं मी प सुरुवातीपासून ही घेतली डाळिंबाला हे शेड्यूल रा रामा ॲग्रोटेकचं.
पूर्ण आपलं शेड्यूल.
तर याचं म्हणजे किमतीत बी फरक वाटतो त्याच्या आणि रिझल्ट चांगले आहेत.
आणि आपण पहिल्या पहिल्या
सर्व ज्याला माहिती नसेल तरी बी त्याने वापरलं तरी बी कुठल्या गोष्टीची काय अडचण येण्यासारखी नाही.
आणि आपण हे पहिल्या पाण्यापासून.
आणि महत्त्वाचं म्हणजे तेलाला निमकरंज ही चा म्हणजे रिझल्टच देते एक नंबर, निमकरंज आणि कापूर.
तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या बागेला सुरुवातीपासूनच गेल्या वर्षी यांनी बाग रासायनिकवर केली होती. ह्या वर्षी आपण त्यांना पूर्ण जैविकवर बाग करण्याचा सल्ला दिला, त्यांनी पण तो मान्य केला आणि आपल्या रामा ॲग्रोटेकवरती यांनी ह्या वर्षी बाग धरली. तर त्यांचा त्यांना कसा फायदा झाला आणि त्यांनी रामा ॲग्रोटेकच का करायचं असं ठरवलं, तर त्याचा आणि त्यांनी गेल्या वर्षी रासायनिकवर कशी बाग आणली होती आणि रासायनिकचा त्यांना काय तोटा फायदा काय झाला ते त्यांनाच विचारू आपण.
रासायनिकवर म्हणजे कसं आहे ते तात्पुरताच रिझल्ट आहे.
आणि हे जैविकने महत्त्वाचं तेलाला चांगल्या पद्धतीचा रिझल्ट मिळतोय हे हे जे आणि सेटिंग बी होते. फक्त पहिल्यापासून ते त्यांनी सांगतील त्या टायमिंगला डोस बीज जर दिले, बायोसृष्टी, समृद्धी, निमकरंज निमकरंज कापूर टाकून वरणी फवारणी केल्याच्या नंतर तेलाला चांगलाच रिझल्ट आहे.
समृद्धी
बाकीच्या औषधं पन्नास मारण्यापेक्षा त्याने मात्र ती निमकरंज शंभर टक्के तेलाला कामच करते.
आपण पहिले पाण्यापासूनच वापरायला सुरुवात केली.
करतात पहिल्या पाण्यापासून म्हणजे पूर्वी बी बा बाग होती आमची, तेव्हा बी म्हणले तेलेला औषध नाही, तेलेला औषध नाही, पण तेलेला औषध आहे.
हम्म. हा, त्याला घालू नये पण स्टॉप थांबवू तरी शकतो.
हां हा पांगून तरी देत नाही कमीत कमी जिथं आलंय.
कुठलं औषध आहे त्याला?
निमकरंज
नेमकरंच कापूर जर एकत्र मारलं आठ दिवसांनी, आणि ह्यांनी कंटिन्यू आठ दिवसांनीच फवारणी घेतलेली.
क हां मारलं आठ दिवसाला एक कंटिन्यू घेतली. मग जिथं जिथं ज्या ज्या झाडावर आलता तिथं जागेवर. आता त्या यंदा पाऊस लय झाल्यामुळं थोडंसं लय त्रास झाला पावसामुळं.
हा, आणि सुरुवातीला सुरुवातीला आपण सेटिंगला जे डाळिंब स्पेशल
हां थांबायचा वाढायचा असं व्हायचं पावसामुळं.
सुरुवातीला आपण जे डाळिंब स्पेशल वापरलं त्यांनी कळी कशी निघाली आणि सेटिंग किती झालं,
हां कळी चांगली निघाली. काय सेटिंग तर दिसतेच का आता, यातलं तोडून काढले लय, तोडून काढले उलट.
पाचशेपर्यंत सेटिंग झालं मित्रांनो. हा, साईजसाठी त्यांना प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण त्यांना माल कमी करायला लावला.
हां
त्यांनी प्रत्येक झाडाचा पन्नास साठ पन्नास साठ फळं कमी केल्यात, तरी पन्नास साठ फळं कमी करून सुद्धा झाडाला आता बघा तीनशे साडेतीनशे चारशेपर्यंत माल आहे.
हां केले केले.
आणि ह्या मालाची पूर्ण आपण साईज करून त्यांना गॅरंटी वॉरंटी दिलेली.
अजून पंधरा ते वीस दिवस चालू होईल असं, म्हणजे चालू करायला टायमिंग आहे असं त्यांच्या म्हणण्यात नाही येते, म्हणजे लागणारच आहे.
अजून पंधरा वीस
अजून गॅस माल पूर्ण तयार झालेला नाही, गावळाच आहे.
आणि मालाला शायनिंग, कलर,
शायनिंग, बायोस हां बायोसृष्टी ते त्यांचं रूट मॅजिक, सायझर, सायझरचं बी आहे चांगलं रिझल्ट.
सायझर समृद्ध.
हां
आणि रासायनिकपेक्षा जैविकचं तुम्हाला असं ख- खर्चात कसं वाटलं?
नाही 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 आहे खर्चात फरक आहे, खर्चात लय फरक आहे.
हा,
कारण काय रासायनिकचं जर ह्याचा जर एक एक बेलर मारायचं म्हणलं केमिकलचा रासायनिकचा तर हजार आणि बाराशे आणि पंधराशे रुपये म्हणतात, हे हजार रुपयात तीन बेलर होतात.
मग तीनशे रुपयाला बॅलर पडतो
हां ह्या
कशाचे?
नेमकं.
निमकरणचे परवडत्या कापूर सकाळ लिहिले तर पाचशेपर्यंत बेलर जातोय, त्यापेक्षा जात नाही जास्त
परवडतं आणि रिझल्ट
आणि जास्त कॉम्बिनेशन करण्याची गरज नाही.
गरज. आणि नाही ना कॉम्पिटिशन नाहीच पाहिजे.
कॉम्बिने
निमकरण कापूरमध्ये काहीच नाही, फक्त स्टिकर, फक्त स्टिकर घेणे.
हा,
कसला कसा रिझल्ट येतोय?
नाही ना त्याचा रिझल्ट लगेच दुसऱ्या दिवसापासून ते तेलाचा डाग असेल की लगेच सुकल्या सुकवतच जागेवर सुकवून आणि जिथलं तिथं थांबतो.
आणि फळाला फळाला चकाकी बघा, फळाला चकाकी सगळ्यात महत्त्वाचं.
आणि उन्हाळ्यात कुठलाच त्रास आला नाही झाला नाही त्या निमकरणमुळं.
किंवा अशी ही रासायनिकनेमुळं थोडं औषधं त्याचं प्रमाण कमी जास्त चुकून शेतकऱ्याकडून झालं तरी ती पानं गळ कुठं काय असं इफेक्ट होतो, पण त्याचं काय नाही.
क्रॉचिंगचा हा विषय.
हां, नाही.
तरी मित्रांनो, आपण यांना ह्या जे गॅरंटी वॉरंटी कंपनीकडून आम्ही दिली होती की त्या त्या प त्याची पूर्तता जवळपास ऐंशी टक्क्यापर्यंत आम्ही केलेली आहे. दहा टक्क्याची तुम्हाला गॅरंटी अजून राहिलेली आहे. ती हार्वेस्टिंगला आपण अजून एक भागात अजून जास्त माहिती त्यांच्याकडून घेऊ आणि हार्वेस्टिंगपर्यंत किती साईज होती, कशी साईज होती ते आपण पुढच्या भागात दाखवू. धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आपण डाळिंबाच्या बागेत प्रत्येक शेतकऱ्याला एक अडचण असते की सेटिंग सेटिंगचा प्रॉब्लेम, कारण ब डाळिंबाचा बहार असा असतो की दोन टप्प्यात, एक सेटिंग आणि सेटिंगनंतर साईज. तर आपण त्या या बागेत सेटिंगचा प्रॉब्लेम आणि सेटिंग कसं झालं ते ते शेतकऱ्यांना विचारू.
सेटिंग माझं फेब्रुवारीचं पाणी आणि सेटिंगला तो म्हणजे थोडं हे औषधं ह्यांचे रामा ॲग्रोटेकची म्हणजे म्हणजे मधमाशी याला काय त्रास करत नाहीत, त्याच्यामुळं म्हणजे सेटिंगला काय लई अडचण झाली नाही.
हां हां आणि सेटिंग क होतानीच आपलं किती झालं?
होतानीच जो चारशे पाचशे सेटिंग झालं होतं, ते आता उलटं कमी केलं ह्यातलं लई.
कमी केलं.
त्यांनी बायोसृष्टी रूट मॅजिक ही ती सोळा डोस दिलं तर कालनी, पुन्हा त्यांचं साठ वीस, त्यामुळे कळी भरपूर चांगली निघली होती.
आपण या बागेसाठी यांना सुरुवातीला डाळिंब स्पेशल दिलं होतं. डाळिंब स्पेशलने कळी अशी खूप लांब निघाली बोटासारखी आणि त्याच्यानंतर त्याचं कळीचं पूर्ण मादी कळीचं रूपांतर फळात झालं आणि त्याच्यानंतर आता जे बाग लकडलेली दिसते खालून वरपर्यंत पूर्ण फळ आहेत, तर यातली बरीचशी फळं त्यांनी काढली आणि आता साईजसाठी आपण त्यांना बायोसृष्टीचे तीन चार डोस झालेत, अजून दोन डोस होणार आहेत. एक डोस आता आपण देऊन चाललो आहे त्यांना. हा डोस झाल्यानंतर आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस परत बघू सायझर आणि सृष्टीने साईज किती झाली.